आणि ते म्हणतंय एकोणीस टक्क्याचा आत राहिले, एस टी फुले आत येऊ नको, उघडून बघून जा राहणार थांब. भरलेलं आहे कधी बसला टांगड्या लांबून एकटाच सगळ्या दुनियातून मोकळीच एस टी भरलेली भरलेली काही नाही. त्यांनी ते शब्द घेतल्यामुळं होला होच म्हणावं लागणार आहे, नाही नाही. आणि मी इकडं काही हो म्हणून अख्खा महाराष्ट्राची बघतोय. हा, त्यांनी ऐकलंय, ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला देणार आणि त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला देणार. त्यामुळं महाराष्ट्रातले मराठे एवढे येडे नाही आहेत. त्यांनी ऐकलं, मी इकडं काही खोटं सांगत, ते म्हणले रक्ताच्या देतो. महाराष्ट्रात मराठे जे ऐकलं आहे तेच खरं आहे. फक्त विश्वास कुठं उडाला म्हणलो मी तुम्हाला त्या केसेसमध्ये, त्याही ते मागं घेते चोवीस पर्यंत. ही आशा आहे. नसता चोवीसला आम्ही कुठं म्हणलो आंदोलन थांबेल म्हणून सुरू
जरांगे पाटील, तुमचं ज्या शब्दावरती अडलंय असं म्हणतोय आपण, तो सरसकट शब्दाला पर्याय आहे का?
नाही. नाही ते ते मी नाही म्हणणार. मराठे ओबीसी आरक्षणात आहेत पूर्वीपासून, त्या लेकरांना गोरगरिबांच्या लाभ मिळणं आवश्यक. त्याच्यात जात नसावी, त्याच्यात अकरास्थाळेपणा नसावा आणि दुसऱ्याच्या लेकरांचं वाटोळं व्हावं हे सुद्धा विचार नसावा. कारण जर मराठ्यांना सदुसष्ट पासून आरक्षण आहे तर आपण विचार केला पाहिजे की ओबीसी आरक्षणाच्या अगोदरपासून मराठी आरक्षणात आहे, तरीही मराठ्यांच्या लोकांना स्वतःच्या लेकराला लाभ घेतला नाही, लाभ सोडून दिला. किमान आमचा साठ सत्तर वर्षाचा बॅकलॉग कोण भरणार? तरी आम्ही त्याच्यावर पाणी फिरलं. किमान आता तरी सरकारनं मराठा समाजाविषयी प्रामाणिकपणा दाखवलाय आणि खरं बोलले. आता मराठ्यांचं चांगलं होतंय, होऊ द्यावं आणि ते होणार आहे. देव आडावा आला तरी मराठे ओबीसी आरक्षणात जाणार आहेत, कारण त्याच्या नोंदी सापडल्या.
बरं, तो शब्द टाकला तर सरसकट शब्द वापरायची गरज उरणार नाही का तुमचा जो?
आम्ही सगळेच आरक्षणात, तुम्हाला सरसकटचा अर्थच सांगू का? जाऊ द्या आता.
हा.
मराठे राहिलेच कोणत्या हातीचे? विदर्भातले सगळे मराठे आरक्षणात गेले. समजा सरसकटचा काय भाऊ केला हे एकट्याने, त्याने एकटे तिकडे बसलेलं ती, त्यांनी एकट्याने त्यांनी काय केलं याडपाटते, त्यांनी एकट्याने काय केलंय, सहा कोटी मराठी आत येणार आहे, मग आपल्याला काय रे? अरे आधी अभ्यास कर ना, तुला एक तर गणित येत नाही, मलाच म्हणतो गणित येत नाही. विदर्भातले सगळे मराठी आरक्षणात गेले, ओबीसी आरक्षणात. खानदेशातले सगळे मराठी आरक्षणात गेले. तुम्हाला सांगतो पासष्ट टक्के पश्चिम महाराष्ट्रातले मराठी आरक्षणात गेले. कोकणचा पठार भाग सगळा आरक्षणात गेलाय. खाली कोण राहिले? नुसते आम्ही मराठवाड्याचे उर्वरित थोडे महाराष्ट्रातले. आम्ही काय वाटोळ केलं तुमचं, काय पाप केलं? सर सकट म्हणजे ते काय म्हणतंय गोरगरीब ओबीसी बांधवाला काय सांगतोय, पाच कोटी आत येणार आहेत, मग आपल्याला काय एसटी भरण. अरे एसटीच मोकळे, तो एकटा टंगडा लांबून बसला.
एसटीच मोकळी सगळे आत येऊन द्या सगळे दराजे लावून घेतले तो. आम्हाला डोकून बघू दे बरं एसटी मोकळी भरलेली. तू डोकूनच बघून आतून सांगू तो भरलेली भरले काय भरले रे मोकळीचे सगळे गप सगळे मोकळीची ती. त्यामुळं मराठे राहिलेतच थोडे, सरसकट राहिलेच कोण भाऊ? तुम्हाला ते काही नाही करत, आम्ही दुश्मन येतो तुमचे, आम्ही काय पाप केलं? मग त्यांना यायला काही नाही म्हणत तुम्ही आत, आम्ही काय पाप केलं तुमचं? मराठवाड्यातले उर्वरित काही जिल्हे राहिले मराठवाड्यातले, आणि ते म्हणताय एकोणीस टक्क्याचा आत राहिले एस टी फुले आत येऊ नको, उघडून बघून जा आम्हाला थांब. भरलेले आहे कधी बसला टांगड्या लांबून एकटाच सगळ्या दुनियातून मोकळीच एस टी भरलेली भरलेली काही नाही.